नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये असं पाहायला मिळते की तुळजा आज बाजारात जाणार असते. हे तिचं आणि त्या सूर्याच्या बहिणींचं आधीच ठरलेलं असतं. तेव्हा ती म्हणते की आज मी आणि वहिनी बाजारला जाणार आहे. तेजो म्हणते की हे कधी ठरलं? यानंतर ती बहीण म्हणते की हे काय आत्ताच ठरलं. वहिनीला दिवसभर घरात बसून बोर होत असेल ना, म्हटलं आज आपल्यासोबत भाजी आणायला घेऊन जाऊ आणि आज सगळ्या वहिनीच्या आवडीच्या भाजी आणूयात. तेव्हा बाकीच्या बहिणीसुद्धा आपल्यालासुद्धा यायचं आहे असं सांगतात. धनू म्हणते की माझा तर आज हॉलिडे आहे. हे ऐकल्यानंतर तेजो म्हणते की धनू तुला हाफ डे म्हणायचं आहे का गं? तेव्हा धनू म्हणते हां तेच तेच हाफ डे आहे माझा. तेव्हा ती म्हणते की हो माझासुद्धा हाफ डे आहे. आधी म्हणते की मी तर घरीच आहे. हे ऐकल्यावर भाग्या म्हणते की माझं काहीच नाही. तेव्हा तेजू म्हणते की हो तिचासुद्धा हाफ डेच आहे, ती पण येईल आपल्यासोबत. तेव्हा सगळ्यांचं ठरतं. तुळजा भाग्याला विचारते, भाग्या येशील ना गं तू आमच्यासोबत? तेव्हा भाग्यासुद्धा आपली मान डोलावते. हे सगळेसुद्धा भाजीला जाण्याची तयारी करत असतात. इकडे शत्रू आणि छत्रीने सूर्याच्या विरोधात कट रचलेला असतो. ते दोघं एका रस्त्याला, ज्या रस्त्याने सूर्या जाणार असतो त्या रस्त्याला रस्ते बांधून ठेवतात, जेणेकरून सूर्याची गाडी आली की त्या गाडीचा मोठा ॲक्सिडेंट होईल. खूप वेळ झाला तरी ते येत नाहीत. म्हणून शत्रू छत्रीला विचारतो की ओ छत्री, खरी आहे ना तुम्ही दिलेली बातमी, का अजून कसा आला नाही तो? त्यावर छत्री म्हणतो की बातमी एकदम 100% खरी आहे, तुम्ही थोडी वाट बघा, तो नक्कीच येणार. हे ऐकल्यावर शत्रू म्हणतो की हो त्यांनी यायलाच हवं. हे ऐकल्यावर छत्री म्हणतो की अहो पण तुम्ही एवढी भारी आयडिया केली आहे की जर त्याला थडकला आणि तो डायरेक्ट ढगाचीच स्वारी घेणार, कारण ती रशी एकतर दिसणार नाही आणि दिसली तर तो पूर्ण बघेपर्यंत त्याला कळेपर्यंत त्यानं वरचा रस्ता पकडलेला असेल. ते दोघंसुद्धा हसत असतात. इकडे सगळ्या बहिणी मिळून तुळजाला घेऊन बाजारात जातात. जी बहीण भाजी घेत असते ती त्या भाजीवाल्या बाईशी भांडायला लागते की 40ची भाजी 30ला द्या. तेव्हा ती बाई म्हणते की अगं 10 रुपये नाही कमी होणार. तर ती म्हणते की नाही नाही होतात कमी, माझ्यासाठी द्या, मी तुमच्या सगळ्यांना सांगते की तुमच्याकडून भाजी घ्या, तुमचा पण मी फायदा करून देते. हे ऐकल्यानंतर ती बाई म्हणते की बाई तू काही ऐकणार नाहीस, घे भाजी. ती द्यायला लागते. तेवढ्यात तुळजा तिथून येते आणि म्हणते की अगं काय झालं, 10 रुपयाचा तर प्रश्न होता, देऊन टाकले असतेस. तेव्हा ती म्हणते की नाही वहिनी, असे मी 10-10 करून दिवसाला 100 रुपये वाचवते, म्हणजे 100 रुपये दिवसाचे, 1000 रुपये 10 दिवसाचे आणि 3000 रुपये महिन्याचे. ती पुढे बोलणारच इतक्यात धनू म्हणते की झाला फायनान्स मिनिस्टर चालू झाला, आता तिचा हिशोब संपायचा नाही. हे ऐकल्यावर ती हसायला लागते आणि भाजी घेते. लगेच त्या भाजीवाल्या बाईचं लक्ष तुळजाकडे जातं. ती शेजारच्या भाजीवाल्या बाईला म्हणते की काय हो, ही तीच पोरगी ना जी लग्नातून पळून गेली होती? काय बाई आजकालच्या मुलींना लाजासुद्धा नाही आहेत आणि अशीच ती पळून गेली आणि उजळ हाताने फिरतीये. हे तुळजाला पटत नाही. त्या दोघी अशा वाईट बोलत असतात. तेव्हा तुळजा शांत राहते.
बाकीच्या बहिणी म्हणतात की चला वहिनी, आपण इथे नका थांबू. तुळजा म्हणते की नाही थांब. तेव्हा ती त्या भाजीवाली बाईला विचारते की हो, तुम्हाला किती मुली आहेत हो? त्या म्हणतात की 4 मुली आहेत, पण तुझ्यासारख्या नाहीत, आम्ही जिथं लग्न लावून दिलं त्याच घरी नांदतात त्या. हे ऐकल्यावर तुळजा म्हणते की तुमच्या चारही मुली खुश आहेत का हो? हे ऐकल्यानंतर त्या बाईची मान खाली जाते. तेव्हा तुळजाला कळतं की नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे. तेव्हा म्हणते की आता काय झालं, बोला ना, त्या खुश आहेत का? मी सांगते ना, त्यांच्या घरी एकतर नवरा दारुडा असेल, मारत असेल, नाहीतर छळ करत असेल, काहीतरी यातलंच असेल. प्रत्येक वेळेस मुलीची चूक नसती हो, मुलीनं आपल्या सुखाचा विचार करावा ह्या तिचा हक्क आहे. आणि तुम्ही मला सांगा, मी माझ्या सुखाचा विचार केला, मी कुठे चुकले का? हां, मी तुमच्यासारखी थोर नाही आहे की ज्या दावणीला दिले तिथेच मी आयुष्यभर राहणं. मी माझ्या सुखाचा विचार केला आणि हे जर करणं चुकीचं आहे तर ठीक आहे, मी केली चूक. त्या बाईला कळून चुकतं की तीसुद्धा कुठेतरी चुकलेलीच आहे. तेव्हा तुळजा म्हणते की अहो, जर ज्या घरात माझं लग्न ठरलं होतं त्या घरात मला माहीत होतं की माझ्यासाठी आधीच त्या भिंतींना खिळे ठोकून ठेवलेत, मग त्या घरात जाऊन मी तिथे मरायलाच पाहिजे होतं का हो? ज्या घरात मी जाणार आहे तिथे जर माझ्या लग्नानंतर मला जाळून टाकलं असतं किंवा मारून टाकलं असतं तेव्हा तुम्हाला चाललं असतं का हो? तेव्हा तुम्ही खुश असता का? का हे असंच मुलीचं आयुष्य असतं? माझं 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 काही आयुष्य नाही आहे का? माझ्या सुखाचा विचार मीच करायला हवा ना? त्या बाईंनासुद्धा आपली चूक कळून चुकते. त्या सगळ्यांच्या माना खाली गेलेल्या असतात. तुळजा म्हणते की कसं आहे, सगळ्यांनी आपल्या मनाचा विचार केला पाहिजे. तुळजा एवढं छान बोलते की तिच्या बहिणीसुद्धा तिच्या फॅन होऊन जातात. सगळं ऐकल्यानंतर धनू टाळ्या वाजवायला लागते. म्हणते की वहिनी काय टाकलीस तू? सगळ्या बहिणीसुद्धा खूप खुश होतात. तेव्हा ती धनू म्हणते की ओ बोला ना आजी, आता काय झालं, आता का गप्प बसला? तुळजा म्हणते की आजी काहीही करू नका, मला तुम्ही बोललेल्याचं वाईट नाही वाटलं, पण मी तुम्हाला एक सांगते की तुम्ही तुमच्या मुलींशी बोला, त्यांचं मन समजून घ्या. आणि ती तिथून निघून जाते. त्यांनासुद्धा त्यांची चूक कळते. इकडे सूर्य आपल्या गाडीवर निघालेला असतो. जसं छत्री सूर्याला बघतो तसं तो शत्रूला सांगायला लागतो की हो, आपण ज्याची वाट बघत होतो तो आला. ते दोघंसुद्धा टक लावून बघत असतात की कधी सूर्या पडतोय. सूर्या आपल्या गाडी चालवत असतो तेवढ्या जोगतीन आडवी येते आणि सूर्या ब्रेक दाबून तिथे पडतो. सगळ्यांना दोघांनासुद्धा असं वाटतं की आता तो गेला. तेव्हा शत्रू आणि छत्री दोघंजण खूप खुश होतात. तेव्हा छत्री म्हणतात की आता आम्ही चार लाकडं आणि रडायला त्यांचीच माणसं बोलवतो. शत्रू म्हणतात की अरे थांबा, ते तडफडून मरतोय का असाच मरतोय बघूया तरी. तेव्हा छत्री म्हणते इथं रेडा बघा, रेडा असेल तर समजा की यम त्याला आलाच नेला. हे ऐकल्यानंतर ते दोघंसुद्धा तिथे थांबून बघत असतात. सूर्या तिथे पडलेला असतो. त्याला खरं तर काही लागलेलं नसतं, थोडंफार इकडे तिकडे खरचटलेलं असतं. सगळी माणसं त्याच्या बाजूला गोळा गोळा होतात. काजूपुडा सुद्धा तिथून जात असतात. तेव्हा ते म्हणतात की अरे कोण टपकलं की काय? हे ऐकल्यानंतर ते पुढे येऊन बघतात तर तिथे सूर्य असतो.
ते म्हणतात की अरे काय झालं, कसा पडलास? तेव्हा सूर्या म्हणतो की अरे काय नाही, यायला लागलेलो तेवढा जोगतीन आडवी आली आणि ब्रेक दाबला आणि मी पडलो, मला काही फार लागलेलं नाही. आणि मी म्हटलं ना माझ्यावर देवाचा आशीर्वाद आणि बहिणींचा एवढं प्रेम आहे, मला काही होऊच शकत नाही. हे म्हटल्यानंतर काजू म्हणतो की अरे तू बहिणींचं प्रेम म्हणायचं राहिलंच की. हे ऐकल्यावर सूर्या म्हणतो की काहीच म्हणत नाही. त्या गर्दीतली माणसं बोलतात की याला आपण डॉक्टरांकडे घेऊन जाऊया. तेव्हा काजू म्हणतो डॉक्टरांकडे काय न्यायची गरज आहे, आता आमच्या घरीच डॉक्टर आहे, त्याला घरीच नेतो. सूर्याला पकडतात आणि ते दोघंसुद्धा हळूहळू न्यायला लागतात. मागून जोगतीन ते आणि जोगतीन म्हणते की सॉरी बाळा, माझं चुकलं, मी आडवी आले. तेव्हा सूर्या म्हणतो की नाही, काहीतरी देवानं लिहिलेलंच असेल, काय माहीत माझ्यासाठी पुढे अजून मोठं संकट असेल तर. जोगतीनसुद्धा म्हणते की हो, असं होऊ शकतं की ज्या घडणाऱ्या गोष्टी आहेत त्या घडून राहतात, पण जर देवाची आशा असेल तर ते आपल्याला आडवी करते. तर त्याच्याशी एवढं छान बोलत असतो. तेव्हा छत्री शत्रूला जळवण्यासाठी म्हणतो की अहो त्या सूर्याच्या मागे खरंच देवाचा आशीर्वाद आहे. तर उगाच त्याला सगळे गावातले लोक म्हणत नाहीत की याला देवाचा आशीर्वाद आहे, एवढा पण प्लॅन करून पण तो वाचलाच ना. हे शत्रूला बोललेलं अजिबात आवडत नाही. तो म्हणतो नाही, असं नाही होऊ शकत, आपली वेळ खराब आहे, आपण पुढच्या वेळेस प्लॅन करताना पूर्ण प्री प्लॅन करू. तो त्याची चूक मान्य करायला तयारच नसतो. इकडे सूर्य आपल्या घरी जातो, पण सूर्या रिक्षात बसून जातो. मागून पुड्या त्याची गाडी घेऊन येत असतो, पण त्याला तिथे रशी दिसते. त्याच्या लक्षात येतं की हा सगळा कोणाचा तरी डाव आहे. इकडे सगळ्या बहिणी घरी आपल्या भाजी घेऊन बसलेल्या असतात. धनू म्हणते की काय पण म्हण वहिनी, पण तू आज सोळंकी छान केलीस. हे ऐकल्यावर सगळ्या बहिणी तिच्याकडे बघतात, तुळजाला सुद्धा कळत नाही. तेव्हा तेजू म्हणते की हे मला पण माहीत नाही, मलाही सांगता येणार नाही. तेव्हा धनू म्हणते की हिचं कळण्यासाठी एक माणूस ठेवावा लागेल. भागी म्हणते त्याची काय गरज आहे, हिच्या तोंडाला पट्टी बांधा म्हणजे बंदच राहील. तेव्हा धनू म्हणते की धनू सांगायला लागते की अगं ते नाही का मोठं भाषण करतात ते लोक नाटकात पुढे उभं राहून खूप वेळ बोलतात. तेव्हा तुझ्याच्या लक्षात येतं की तिला सोलोलोकी बोलायचं आहे. धनू बघते आणि टाळ्या वाजवायला लागते, म्हणते हेच मला बोलायचं होतं वहिनी. जसा सूर्या घरात येतो त्याला धरून आणलेलं असतं. तेव्हा त्याच्या बहिणींचं लक्ष सूर्याकडे जातं. सगळ्या बहिणी येतात आणि दादा तुला काय झालं विचारतात. काजू पुड्या धरून असतात. सूर्या म्हणतो की अरे सोडा, आता तरी मी घरात आलो, मला काही झालेलं नाही, मी ठीक आहे. तेवढ्यात सगळे आजूबाजूची गोळा होतात. काजू पुड्याचे आईवडीलसुद्धा येतात. ते म्हणतात की हे काय कामाचे नाही, दोघं सोबत असून तू पडलास कसा? सूर्या म्हणतो की अहो त्यांची काही गरज नाही, मी पडलो आणि योगायोगाने ते तिथं दोघं आले आणि त्यांनी मला घरी आणलं, बस त्यांची त्यात काही पण चूक नाही. सूर्या त्यांना बोलतो, पण तुळजाच्या लक्षात येतं की हा नक्कीच दाढींचा नाही तर शत्रूचा डाव आहे. ती सूर्याला मलम लावायला घेते. ती म्हणते की द्या मी मलम लावते. बहिणी त्याच्या हातात डेटॉल देतात. तुळजा सूर्याच्या हाताला मलम लावते. हे बघून बहिणी म्हणतात की दादाची जखम आता लवकर बरी होईल. हे ऐकल्यावर तिथे छान रोमॅन्टिक सॉन्ग प्ले होतं.
नंतर सगळं झाल्यानंतर तुझं एका बाजूला येते आणि आईला फोन करते. आई स्पीकरवर टाकते. आई म्हणते की काय झालं तुळजा, असा का फोन केला? तेव्हा तुळजा घडलेली घटना सांगते आणि म्हणते की मला पूर्ण खात्री आहे की हे या डॅडींचाच प्लॅन आहे. तो अपघात नसून, तो ॲक्सिडेंट नसून हा कुणीतरी केलेला रचलेला डाव आहे. आणि आई मी तुला आत्ताच सांगते, मला माझ्यासाठी उभं राहता आलं नाही, पण सूर्याला जर काही झालं तर मी डॅडींचीच मुलगी आहे, मी सुद्धा दाखवून देईन, मी शांत बसणार नाही. आणि त्या डॅडींना सांग इथून पुढे सूर्याला काही झालं तर मी शांत बसणार नाही. आणि ती फोन ठेवून देते. तिची आई म्हणते की तुळजा, माझी एवढी हिंमत नाही गं तुझ्या डॅडीसमोर बोलण्याची. आणि ती शांत बसते. इथेच lakhat ek aamcha dadaचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.